सगळ्यांच्या लाडक्या ताई सौ जयश्रीताई थोरात या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. एकविरा फाउंडेशनचे अध्यक्ष आहेत. फटांगरे कुटुंबावर नेहमीच थोरात परिवाराचं प्रेम, आपुलकी हे सगळंच काही थोरात परिवाराकडून मिळत गेलेलं आहे. तरी साहेबांच्या वतीनं या ठिकाणी जयश्रीताई थोरात उपस्थित आहेत, एकविरा फाउंडेशनचे अध्यक्ष. त्यांना मी विनंती करतो की ताई, आपण भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करावी.
रामकृष्ण हरी. हरिभक्त पारायण कैलासवासी रमेशदादा फटांगरे यांच्या प्रथम पुण्यस्मरणासाठी आज आपण सर्वजण इथे जमलेलो आहोत. खरं बाबांना आपल्यामधून जाऊन आज एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. साहेबांचे खरं साथीदार म्हटलं पाहिजे. खूप मोठी साथ ह्या परिवाराने, रमेशदादांनी साहेबांना दिलेली आहे. कारखान्यामध्ये कार्यरत असलेले हे सर्वजण जे आहेत, सर्व आपले कार्यकर्ते म्हटलं पाहिजे. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात साहेबांपासनं हा कारखाना जो आता महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा आहे, तुम्ही सर्वांनी खरं घडवण्याचं काम केलेलं आहे. त्यामधलेच रमेशदादा सुद्धा होते. मला खरं खूप अभिमान वाटतो सर्वांचा, कारण अतिशय मेहनतीने, अतिशय प्रेमाने आपला सहकार मोठा करण्याचं काम ह्या सर्वांनी केलेलं आहे. काम करत असताना आध्यात्मिकतेची जोड सुद्धा त्यांनी दिलेली आहे. त्यांनी ज्ञानेश्वरी पूर्ण हाताने लिहून काढली होती. अतिशय सुंदर संस्कार आपल्या मुलांना, आपल्या मुलींना, आपल्या नातवंडांना त्यांनी दिलेले आहे. खरंच म्हणजे मी बाबांच्या चरणी आज थोरात साहेब खरं मुंबईला आहे, नाही तर ते सुद्धा आज इथे येणार होते. मी थोरात साहेबांच्या वतीनं, आपल्या संगमनेर तालुक्याच्या वतीनं फटांगरे बाबांच्या चरणी भावपूर्ण श्रद्धांजली वाहते. आज परगडे महाराजांचं प्रवचन आपण सर्वजण ऐकणार आहात. मी महाराजांचे खूप खूप आभार मानते. ते आज प्रवचनरूपी सेवा आपल्या सर्वांना देत आहेत. मी पुन्हा एकदा थोरात साहेबांच्या वतीनं बाबांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहते आणि माझे दोन शब्द संपवते. रामकृष्ण हरी.